डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे चमत्कारिक दुर्दैव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये आठ एप्रिल दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. श्रद्धा आणि राजकारण या नात्यावरती आधारलेली आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे चमत्कारिक दुर्दैव. श्रद्धेच्या धंद्याला जगात मरण नाही, श्रद्धेच्या धंद्याला जगात मरण नाही आणि श्रद्धेवर बोलायचे मुळातच कारण नाही, श्रद्धेवर बोलायचे मुळातच कारण नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं, श्रद्धेच्या धंद्याला जगात मरण नाही, श्रद्धेच्या धंद्याला जगात मरण नाही आणि श्रद्धेवर बोलायचे मुळातच कारण नाही, श्रद्धेवर बोलायचे मुळातच कारण नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ज्याला करायचं आहे तो वेडेपणा करतो आहे, ज्याला करायचं आहे तो वेडेपणा करतो आहे, शहाणपणा शिकवणारा मात्र असहिष्णू ठरतो आहे, शहाणपणा शिकवणारा मात्र असहिष्णू ठरतो आहे, असहिष्णू ठरतो आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हेच दुसरं कडवं, ज्याला जसा करायचा आहे तो वेडेपणा करतो आहे, ज्याला जसा करायचा आहे तो वेडेपणा करतो आहे आणि शहाणपणा शिकवणारा मात्र असहिष्णू ठरतो आहे, शहाणपणा शिकवणारा मात्र असहिष्णू ठरतो आहे, असहिष्णू ठरतो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, या श्रद्धेच्या राजकारणानं काय होतं आहे, काय होऊ घातलेलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, जेवढे डोके जास्त तेवढा बिंडोकपणा खूप जोरात आहे, जेवढे डोके जास्त तेवढा बिंडोकपणा खूप जोरात आहे आणि चमत्कारांच्या खांद्यावर लोकशाहीची वरात आहे. चमत्कारांच्या खांद्यावर लोकशाहीची वरात आहे, लोकशाहीची वरात आहे. जाती धर्माभोवती फिरणारं राजकारण आणि त्याचे होणारे हे परिणाम सदरील वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. जेवढे डोके जास्त तेवढा बिंडोकपणा खूप जोरात आहे. जेवढे डोके जास्त तेवढा बिंडोकपणा खूप जोरात आहे आणि चमत्कारांच्या खांद्यावर लोकशाहीची वरात आहे. चमत्कारांच्या खांद्यावर लोकशाहीची वरात आहे, लोकशाहीची वरात आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं चमत्कारिक दुर्दैव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.